अरे बघ, दोन्ही हाताने पकड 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 एकदाच. अगं तिकडे तिकडे नको पळून देऊ, तिकडे नको पळून देऊ. <laughs> केवढे अशी का ना एक्कर बघा, असं रात्रीच्या वेळेला खेकडीच पकडणं असं सोपं वाटतंय का का ना.
अयो थांबा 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 ना.
हे बघा,
बापरे, काय आहे हे?
कुठून निघाली ती? केलं पाहिजे.
वर.
काय? अरे मांस पण खायचं, रस्सा काय रस्सा.
Audio Jungle.
नदीवर येऊन पोहोचलोय बघा आम्ही असं मस्त पैकी आता. आणि आशिका पण आले आणि इकडं मामा आले बघा इकडं. तर आहे ना आज एकदम जोराचा पाऊस झाला मित्रांनो आणि ना पूर आलाय नदीला बघा इकडं माग. आणि चढणीचे खेकडे भेटू शकतात, बघू ट्राय तर करूयात पहिल्यांदा. चढणीचे खेकडे, चिंबोरे खेकडे जर भेटले तर मजाच येईल मित्रांनो. बघूयात. आता पाणी तर अजून एकदम बरोबर आहे, फक्त पाणी वाढलं नाही पाहिजे. जर पाणी वाढलं नाही ना तर इथं असं भरपूर सारे खेकडे चढायला लागतात आणि ते आपल्याला संध्याकाळी पकडायचे. तर आम्ही लवकर मुद्दाम म्हणून आलोय मित्रांनो बघायला की पाणी वगैरे व्यवस्थित आहे का. तर मस्त एकदम व्यवस्थित वाटतंय आणि खेकडे भेटू शकतात. प्रॅक्टिस करते का तू? मग पाऊस पण थोडा थोडा पडतोय मित्रांनो. काही लोक आहे बघा इकडे मासे सुद्धा पकडतायत. आणि एकदा आता सात वाजत आले तरी पण अजून आहेत लोक नदीला. या साईडला इकडे ना या जंगलामध्ये इकडं इकडं लय खेकडे असतात, पण माहित नाही पाणी किती आतमध्ये गेलंय, कारण बरंच पाणी वाढलंय. पण याच्या खाली आहेत ना मित्रांनो, याच्या खाली भरपूर खेकडे भेटू शकतात थोड्या वेळाने. तर चला आता वाट बघूयात अंधार पडायची आणि मग सुरुवात करूयात खेकडे पकडायला. एक आले आले ते बॅटरी कर ना त्याच्यावरती.
हे बघा इथे इथे इथे
हा बघा मित्रांनो अजून रात्र सुद्धा पडली नाही, बारीक बारीक खेकडे निघायला लागले. तर या साईडला पण एक ना, इकडं कर इकडं ही ती वर आले ती फार.
इकडे इकडे. हा अरे वर येतात का इकडे असं वाटतंय.
हा ते काय माहित नाही रे. बघा मित्रांनो चढायला सुरुवात झाली, बारीक बारीक पिल्ल चढले तर आता. आणि अजून पण थोडासा उजेड आहे अजून, थोड्या वेळाने असे काय येऊ शकतात वर, माहिती आहे खेकडे लय. बघ ना.
आणि तो वरात बसू ना आपण.
हा वरच बसायचं. <laughs> वर आली का पकडायची का?
वर आलो पकडायचं.
हा हे बघ, हे बघ इथं पण हे बघ, पाय का बघून बरं का.
हा हा बघ किती हा ना जायचं खाली.
हे बघा बारीक बारीक पिल्लत ना मित्रांनो, वर येत आहेत, वर चढतायत. चला पुढे जाऊ तिकडं.
मोठे मोठे भेटले तर एकच नंबर काम व्हायला का का ना.
कुठून जायचं?
हा खालती जाऊ ना इकडे. खाली निघालोय आणि खाली जाता जाता जे बघा इथं एक बारीक दिसले आहे. रस्त्यावर आल्यात पार खेकडे आणि मामा ते येत आहे तिकडून बघा, रस्त्यावरच आहे, एकदम वाटेवरच आहे. खाली जाताना दिसली. हळूहळू या, अशी का बरं पडशील? हा हा ना, हे बघ इथं केवढं आहे रे काय.
लय चिकट झालाय.
हळू ये ग, हे बघ मामा, हे बघ नको लय बारीक आहे, बारीक बारीक दिसतंय मित्रांनो.
गरम आहे.
हे बघा तसंच आहे ते बघा आहे म्हणजे खाण्याजोगी, पण लय बारीक नाही घ्यायचं, जास्त नाही पकडायचं आपल्याला. कुठे गाडी गायब झाली ती पण इकडे गेली बघा. ठीक आहे, मी या साईडने जा मागून. आणि ना मित्रांनो पहिली खेकडं आपल्याला भेटलेले. हा बॅटरी नाही ना बरोबर आहे, लय मोठे बरं का असे का कसली आहे बघा साईज बघा. आणि आता आहे ना बाजूला निघत आले आता. अरे बघ दोन्ही हाताने पकड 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 एकदाच. अगं तिकडे तिकडे नको पळून देऊ, तिकडे नको पळून देऊ. <laughs> ते सुरुवातीला सुरुवातीला आलं ना अशी का तर असंच भीती वाटत आहे. आ कसले बघा मामा, कसले साईज <laughs> हा जबरदस्त. आणि पहिली खेकड भेटलेले बघा मित्रांनो, जबरदस्त कसली काळी काळी आणि साईज पण बघा कसली जबरदस्त, एक नंबर.
काय
<laughs> कसले मामा जबरदस्त ना. ए अशी का आताशी बाहेर यायला लागले अगं खेकडे असे नाही का बाहेर येताना मी बघितले नाही का तिकडून असे.
हा
चालूच राहील तिकडे चालेल.
हा इकडं झाली होती बरोबर.
नाही ना, आता आहे ना टाइमच झालाय.
हा टाइम झाला आता बरोबर का नाही. अशी का लय ना मोठी खेकड भेटली. कुठं का अशी का वरती रोडला पकडली का ग? आ बघू. अयो केवढी ती.
पिल्लं बघा किती आहे.
आ ओय शपथ.
केवढी आहे आणि पिल्लं बघा
अरे अंडीच आता अंडी आहेत त्याच्यात, पिल्लं सुद्धा नाही झाली अजून मामा, माहितीये का?
अंडी आहे का? अंडी आहे का?
ए कसली लांब आलती, केवढी आहे ती. अरे बापरे कसली जबरदस्त साईज आहे बघा.
कशी करायची.
इकडे ना मित्रांनो काही लोक ना चढणीचे मासे सुद्धा नाईटला पकडतायत. चढणीचे मासे पकडतायत. पाणी सुद्धा बघा कसलं जबरदस्त वाढलंय एकदम. चला आपण ज्याच्यासाठी आलोय ते करूयात. कसले बघा नुसते अशा याने वर चढलेले आहेत बघा, कसली आहे ती. आणि इकडे ना इथं तर लय मोठे मित्रांनो हे बघा.
क्या टॉर्च दिखाओगे जरा?
हा एक मिनिट भाई, जबरदस्त मित्रांनो, डायरेक्ट अशा वर आल्यात खेकडी बारीक साईज आहे बघा. इकडं तुम्हाला दाखवतो वर डायरेक्ट. आता पण लय इकडं या साईडला बघा, हे बघा, हे बघा काय आहे. जर हे बारीक घ्यायचे असते ना आतापर्यंत पिशवी भरली असते आमचे. अजून आहेत का गाणं? काय गाणं? हा हे मोठ्या पण येऊ शकतात बरं थोड्या वेळाने.
हे इथं.
हे बघा, अरे काय हा ना, हे बघा जबरदस्त.
हे का बारीक हे का
अरे हे जर पकडले असं आतापर्यंत पिशवी भरली असे मामा आपल्या. हा आयला एकच नंबर. हा ना, हे पण हे असं पहिलं नाही बघायला भेटलं. हा हा हे बघ इकडे काय या साईडला, इकडे मागे गेले नाही.
हे का इकडे इकडे मोठी
हे बघा कसं चाललं आता ना आजच. हा आता मागाशी ते पोरं सगळे ते पण घेत होते सगळे.
तेच नाही
आता आपण मोठे मोठे घेतले फक्त म्हणून ठीक आहे. हा बघा तिकडं सुद्धा आहे बघा, लय लय अगं किती येतात हे बघ ना.
नाही आपल्याला.
हा ते बघ खालून वर चालत बघ ना कशा, ते बघा आईला नादच. हा खालून अशा वर चालत बघा कसं, एक नंबर. बेडूक का मासा आहे अगं, मासा खातोय का वाटतंय. एवढे बघा तो. हा हा आलो ना, मासा आहे अशी का मासा. होय केवढे आहे अशी का तो ना बेकार बघा. असं रात्रीच्या वेळेला खेकडी पकडणं असं सोपं वाटतंय का का ना, कसला रिस्की आहे बघ ना, केवढं येतो बघा. मासा घेऊन चाललाय ते पण तोंडामध्ये, केवढा दिसतोय बघा, किती जवळ आहे. तिथं सुद्धा एक असं सापांची लय भीती राहते पहिल्या पावसामध्ये ना मित्रांनो, मासे असे चढणीला लागतात ना. ए अशी का, ए मासे चढलेत अगं, हे लय डेंजरस काम आहे रे. अय हे बघ केवढं शिंगट्या चढला इथं, हे बघ केवढं शिंगटे बघा गेलाय ना. ते बघ ते साप ना, केवढा मोठा साप कर ते बघ, ते साप ना क्या हो भागू असे. <laughs> ए ते बघ असे का केवढा मोठा शिंगट्या पकडून नेलता बघ. हे बघा मामा, हे बघा इथं चढायला लागलाय. हो
वर नाही जाणार आहे.
वर नाही जाणार आहे रे तो, खाली जाणार आहे. पण आपल्याला खाली जायचंय का तिकडं अशी का? दिसला का तुला?
नाही नाही.
हा हे बघ.
अयो, शिंकतेत ना.
हा हा त्या त्या सापाना सुद्धा शिंकट्याच खाला होता अगं.
<laughs> खाला होता हा.
हो मामा जरा ना इकडं वरती चढलं मासा अगं, ते गेला खाली इकडं.
कुठे गेला तो? कुठे गेला तो? नक्की का?
हा इकडे इकडे आतमध्ये गेला. एक नंबर हा. सर सर माग सर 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 माग तू.
हा, आपण लय वेळ गेले ग, लय गेले खाली मासे.
हा थांब, लय गेले मासे माहिती का, लय मासे होते. हा खाली आला का काय रे?
हा, कुठेतरी तिथंच.
खाली गेला का?
त्या आला बघ, आला बघ, आला बघ. हे ते पकडा पकडा. काय ते ते नाही रे देवा.
अरे अरे गेला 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 रे गेला.
काहीतरी जुळान लावायचं का?
हा हे बघ इथे, हे बघा.
जुळान लावायचं का?
थांब थांब, तिथे हे बघ, हे बघ इथे.
हा, हेच आहे.
इकडे कर इकडे कर इकडे कर मामा जरा जाय मामा जरा पटकन.
दादा येच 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 येच.
हे निघ जेवण कशी का?
हा,
अरे गेला ते. हा बरं का, इकडे खाली नको येऊ, इकडे गेलाय फार खाली. अरे आला रे, हे बघ तिथं आलं. हे बघ आलं.
दुसरं पण आलाय.
थांब, धर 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 पटापट पटापट धर बरं का.
दादा धर, दादा धर.
आई गेला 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 गेला.
एक वरती पण आहे.
धरा धरा, बॅटरी नाही ना?
तिथे पिशवी लावा ना, पिशवी लावा.
थांब, नाही ना बॅटरी बॅटरी नको खबर का, बॅटरी नाही धरू, धरा बॅटरी नको धरा.
अयो थांबा थांबा हा ना, हा ना.
कसलं जरा हा आई शपथ, एक नंबर हा.
हा, वरती पण आहे बघा भरपूर.
थांब बरं का, थांब. ते साप असाय बसलाय आपण, नाहीतर आहे ना साप असायला बसलाय, त्याच्यामुळे ना दगडी जरा बाजूला करू आधी आपण व्यवस्थित काढू, भले मासं गेलं तर गेलं, बरोबर ना?
हा, गेलं तर गेलं. हा हा,
हा थांबा, दगडी वरून देतो डायरेक्ट मामा. म्हणजे मग काय आपल्याला
ठेव की इकडच्या साईडला.
हे बघ इकडे केवढं आहे बघ, केवढं आहे शिंगट्या बघ.
अयो थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं मला बघू द्या.
हा हे बघ, अरे अरे हे हे बघ कसले साईज आहे पण शिंगट्यांची अशी.
हा, दिसलं दिसलं.
खाली बघ, खाली आलाय बघ,
खालीच येऊ द्या बरं का, फार खाली आले की पकडा.
हे बघ
अयो
लय डेंजरच आधी.
<laughs> मी पहिल्यांदाच बघितलं त्यावाले मासे.
आता साप इथं आहे रे.
तो नाही जाणार, तो नाही जाणार.
हा
हो नका ना डावचू.
काय करू, हेच कुचळव नका त्याला.
हो काही नका करू,
मामा हा ना रे.
इकडेच पकडा आपल्या एका साईडला, काय फरक नाही पडत.
हा हे बघ इकडं या साईडला गुतलेत असे का?
इकडे दगडांमध्ये का?
हा इकडे आहे बघ इकडे. हे कसं काढणार बाहेर? हा
थांबा जरा, हात नका घालू लगेच. अयो हा ना, अजूनही दोन तीन बघू दे.
एवढं आहे तो. हा हे बघ हे बघ हे बघ शिंगटे असं पहिल्यांदाच आपण हाताने पकडले.
हा, मोठी साईज.
हा शिवा हा
<laughs> हा ना,
थोडं उडवून घे, थोडं उडवून. हे बघ
<laughs> हळू हात का, दोन आहेत ना, बघू द्या.
अरे अजिबात असं एक्सेप्ट नव्हतं, असं अजिबात वाटलं नव्हतं की असं काहीतरी मिळेल.
घाम बघा किती झालाय.
बघा ना मित्रांनो, जबरदस्त.
पोतडे भरले आपले.
आणि ही मजा आयुष्यात कधी अनुभवली नव्हती, असली मजा. एवढी भीती आहे म्हणजे साप सुद्धा दिसतोय समोर, तरी पण आम्ही मासे पकडले. जबरदस्त. पण
तो
कुठून आला?
ते पडतच वरून, हो पडतच वरून डायरेक्ट.
हा कुठून आला काय माहिती आहे तिथं?
हो पण हळू बर का,
माझाच म्हणा
इकडे खाली आहेत का?
इकडं का?
हा
मी काय म्हणतोय, अशा आहे ना ते ना अशी का दगडी उचकत उचकत वर जाव, म्हणजे जरी असतील ना तरी भेटतील आपल्याला.
हा ना, हा पण तुम्ही व्यवस्थित हाताकडे बघा.
हात नाही घालीत, फक्त वरच्या वर दगडी लोचतो असं नाही का?
नाही हा पाण्याचा पण प्रवाह जास्त आहे ना हो.
हा ना, खाली इकडे पाणी प्रवाह दिसतंय रे.
हम्म पण मग मैदान केलं ना आपल्याला नंतर खेप पकडता येतील, कारण की रात्रभर असंच येणार अजून भरपूर.
हा हा, नंतर पण पकडतो ना. बरोबर. इकडे खाली नाही पाण्याचा प्रवाह दिसतोय रे.
हा
हा
हे इथं मासे आहे,
थांब थांब, आहे थांब,
मासे मासे लय मोठा मासा आहे.
कुठं कुठं थांब थांब, काय आहे नक्की मासाच आहे का?
हे पिशवी मध्ये आला. थांबा, हात नका घालू, हात नका घालू. हा थांबा दोन मिनिटं थांबा.
थांब थांब, मासाच आहे का बघू दे. थांब, तुम्हाला हात घालेल मी.
हा नाही हात नाही घालू, पिशवीतच आहे बर का.
हा हा थांब काय एक मिनिट.
हा
हा, मासाच आहे असं का? हे बघ, हे बघ असं हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
थांबा थांबा दोन मिनिटं. हा थांबा बरं का, मला बघू द्या. हा दिसले दिसले आता. हात नका घालू असं.
हे बघ. हा
हा अंडी बघा ना कशी आता.
हा, भरलेले असणार डायरेक्ट. हा
हा अजून आहेत बर का.
थांब, अजून आहे का?
घेऊ दे जरा हे. अरे बाबा हे काय आहे?
एकच नंबर.
आपण नाही घरी जातात.
ते इकडे लक्ष ठेव बरं का, त्या पिशवीमध्ये ना इकडे लय आहे तर
हा इकडे लय येत. हा
एवढे येतो.
शपथ, हाच फरक पडत होता.
अरे यार, हा नाही गेलं ना इकडे.
नाही गेला नाही गेला नाही, तोच होता, एकच होता.
हा पण इकडे इकडे
पिशवी लावून घेतोय का? <laughs> बघू द्या.
लई मोठं नाही का असं का?
हा ना,
मी इकडे वडितोय, साप तिकडे वडितोय, साप तिकडे वडितोय.
नाही नाही तसं तो
मग झाला का? हा
मला एक तर व्हिडिओ पण नीट काढता येणार इकडून काय साईडने
एवढं वरून पाणी पडतं, एवढा जबरदस्त पाऊस झालाय मग आणि मग मी बघा पूर्ण घामाला भिजून गेलोय आता डायरेक्ट.
तरी <laughs>
हे काय आहे? आता पाणी पडत आहे ना, कळत नाही ना.
कळत नाही अजिबात. व्यवस्थित बर का.
हा इथं लावू का
हा लावा ना. हा
वर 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 वडा वर खाली नका टाकू, वर वडा. अयो
वाळ्यांचं आहे. ए बाबा, ए बाबा, ओ
काय हे बघा, धरा धरा,
बापरे, काय आहे हे?
कुठून निघाली ती?
वरून आली, वरून आली, वरून पडली.
हा
सर ना माग.
हे बघा वाळून बघा ना, वाळून.
अयो
ये क्या है?
घाबरले ना तुम्ही?
घाबरलो रे, मला वाटलं सापच आहे का काय.
दादा लगेच पळून गेला.
पळायला लागला का मामा मला दाखव बाबा.
दादाला आपण जोडी आणलंय. हा वाळांच आहे.
गेला गेला रे आपण.
मासे आहे तिथं पुढं पण
हा अरे काय झालंय माहिती का, मासे ना मरून गेले असे काही.
मरून गेले तर मेले का?
इकडे बघ, इकडे बघ एवढे
मेले
मेले रे.
नाही अहो.
अगं दुपारी पाणी वाढलेलं ना तेव्हा चढलं असणार ते.
हा बरोबर बरोबर, मरून गेले तर.
अरे मामा त्याच्यामुळे मरून गेले. हा
अयो वरती वाळांचेल.
काय लागलं
ओ हळूहळू पकडा बर का, गोंधळ करू नका.
गेला रे.
जाऊ द्या जाऊ द्या. तिथं वरती बघा.
पुढं मामा, पुढं मामा. हा हे बघ कशी काय इथं आल्या बरं का.
हा बघू द्या. हो बघू द्या ना तेवढे.
त्या दगडी खाली आहेत का मला बरं का मामा?
केवढे ते. आता प्रवाह जास्त झाला.
आणि ही आहे मित्रांनो मासे पकडण्याची मजा.
येईल नाही.
पडला का? खरंच एवढीच जबरदस्त मजा अजूनपर्यंत आतापर्यंत ना कधीच अनुभवलं अनुभवले नव्हते.
आता तेच दादा लवकर जाऊ तिकडे.
आणि खेकडे पकडायला आलो होतो खरं तर आपण, आणि मासे पकडत बसलोय. एवढे मासे पकडलेत ना जबरदस्त की बस रे बस. तुम्हाला दाखवतो नंतर दाखवतो घरी गेले वतून नाही. कसं आहे असे का कसा चिखल झाला बघा, फक्त मरणाचा चिखल झाला. पिशवी आणली का नाही माशांची? राहिले तिथंच.
माशांची पिशवी. चला मित्रांनो आता घरी जाऊयात. बराचसा उशीर झाला आणि पाणी पण उतरलं नंतर नंतर, त्याच्यामुळं मासे पण तिथून खाली पडत होते ना तिथून ते बंद झाले. तर चला आता घरी जाऊयात. घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवतो किती मासे भेटलेत. जबरदस्त मासे पण भेटलेत आणि खेकडे सुद्धा एकदम मोठे मोठे साईजचे खेकडे भेटलेत. आलो आता घरी आणि फायनली प्रवास करून बराच लांब गेलो होतो आम्ही. आणि बघा इकडे आशिका लागले स्वयंपाक बनवायला आणि लगेचच माशाचं कालवण बनवणार आहे ना का ना. आणि मामाने ना किरवे सुद्धा आणलेत. मामा कुठे किरवे ठेवले तुम्ही? हा असे काय दिलेत का?
कुठं तिकडे ठेवलं?
किरवे सुद्धा गावावरून मामा घेऊन आलेत आमच्यासाठी. आणि आता आम्ही खेकडी सुद्धा आणल्या. खेकडी जास्त नाही आता, तीन चार खेकडी आता, आणि मासे तर भरपूर होतं. चला तुम्हाला आता ओतून दाखवतो. तर मामा आज ओतून दाखवत होता. बघा बरं आता बरं मामा
खिडकी ऐकत नाही हो?
ऐकत दिलेले कुठं पाळणार आता, आपला घर बारीकच आहे, एवढं काय.
हेच ना.
असे काय लक्षात आहे का खेकडे पळतील बरं का?
नाही, ते तर नाही बुवा, मला ते हे वाटत आहे.
नाही बरं पळते. अरे बाहेर आली बाहेर आली बाहेर आली.
दादा दादा मस्त बघत नंतर
धरा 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 धरा. हा बघू मामा, बघा अंड्याने भरलेले खेकडे एक नंबर. हो मामा दोन दोन किलोच्या वर असतील बघा.
हा मग हा जास्त आहे.
हा दोन किलोच्या वर असतील बरं असे का. हे बघा कसलं आहे बघा, एक नंबर. आणि शिंगटे असले मोठे मोठे ना, साईज बघा ना कसले आहे शिंगट्यांची, एक नंबर जबरदस्त. आणि खेकड्यांची साईज सुद्धा, खेकडी बघा हृदय खेकडी दाखव रे, बघ कसले आता खेकडी. तीनच भेटल्या, तीनच भेटल्या पण बघा कसली जबरदस्त साईज आहे, एक नंबर मस्त. चला आता मस्त शिंगट्यांचं कालवण बनवूयात. आणि खेकडींचं पण असे का बनवून ठेवायला लागलं, ते खेकडी मरून जातील
नाही आता नाही काय
हा ते
का हो मामा?
करणार.
हा मरून जाते ना.
मग भले तू नंतर नंतर केले ना, नंतर कालवण जेवण बिवण झाल्यावर तरी चालेल, पण ते बनवून ठेवायला लागतील.
हा तेच ना. हम्म.
तर बघा आता मस्तपैकी मी साफ करून घेतले मासे बघा, एकच नंबर. कसलं ताट, मोठं ताट आहे, समजत नसेल पण एवढं मोठं ताट आहे डायरेक्ट.
दोन किलो असते.
आणि खेकडे सुद्धा बघा आता हे करून मोडून घेतले तर तीनच खेकडे, पण बघा किती मोठं ताट भरलंय ते सुद्धा, एक नंबर.
खेकडी चढ वाटायला आल्या तीन आहेत तरी. अर्धा किलो असेल ना, अर्धा किलो आई, अर्धा किलो असतील ना.
तर चला आता बनवून घेऊयात. मित्रांनो खूपच उशीर झाला, आता पार बारा वाजत आले, पावणे बारा झाले तर, आणि एवढा उशीर लागला जेवण बनवता बनवता. तरी खेकड्यांचं कालवण असे का बघा तिकडे बनवायला लागले. आणि मासे दाखवतो मी तुम्हाला आता. तरी बघा मासे एवढे बनवलेत बघा कसे सगळे बन मस्तपैकी. आणि एक नंबर असे का नाही कालवण बनवले, टोपात माती नाही एवढे मासे बघा.
हम्म, मस्त शिजलेत आणि सगळे अंड्यांचे असे गाबोळे होते त्याच्यामध्ये, सगळे अंड्यावाले मासे एक नंबर खायला लागतात. मामा पण बसले आता जेवायला आणि हृदय पण बसलाय. तर चला आता वाढतो त्यांना जेवायला. अशी का तोपर्यंत कालवण बन बनवतोय. हे बघा, आपण हे पकडलेलं ते वाळंज
आई, मासे पण आहे फ्राय.
नाही घेता येत नाही का व्यवस्थित घ्यायला पाय काढून का नाही, नाही तर लय हे होईल. हा का नाही, वरचे वर वरचे वर व्यवस्थित काढून घ्यायला पाहिजे.
पप्पा, पप्पा, मला फक्त रसा दे.
हम्म. काय अरे मांस पण खायचं, रस्सा काय रस्सा
रसा नको.
एक नंबर बघा मस्त. ठीक आहे मामा, चला आता घेतो वाढून. आता आम्ही लय उशीर झाला आता आणि एकदम झोप यायला लागले. चला आता जेवण करून घेऊयात. एक नंबर मजा आली. आणि असंच आता आता आताची तर सुरुवात झाली चढणीच्या माशांची, आणि हा तर पहिलाच पाऊस होता. बघू याच्यानंतर आपले चढणीचे मासे येतीलच भरपूर सारे. का का मामा तुम्ही <laughs> मामा इकडेच राहिले बघत. तर चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.